महाराष्ट्र पोलीस वर्धापन दिवस निमित्त उद्या 6 जानेवारी 2024ला सकाळी 10 वाजता पोलीस अधीक्षक संभाजीनगर ग्रामीण येथे एक स्किल डेव्हलपमेंट मेळावा आम्ही आयोजित केलेला आहे. मध्ये जिल्ह्यातून वेगवेगळ्या तालुक्यातून जे बेरोजगार मुला मुली आहे, त्यांना आम्ही आवाहन करतो की या मेळाव्यामध्ये या आणि इलेक्ट्रिशियन, प्लंबिंग, ऑटोमोटिव्ह अशा प्रकारचे जे स्किल डेव्हलपमेंटचे कोर्सेस आहे, त्याच्या प्रशिक्षणासाठी नोंदणी करा आणि त्याच्यानंतर तुम्हाला रोजगार भेटेल याची आम्ही प्रबंध करणार आहोत. त्यासाठी जास्तीत जास्त संख्येने येऊन याच्यात सहभाग घ्या.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! बेरोजगार युवक युवतींसाठी रोजगार मेळावा. महाराष्ट्र पोलीस दलाच्या वर्धापन दिनानिमित्त जिल्हा पोलीस दल छत्रपती संभाजीनगर व प्रथम एज्युकेशन फाउंडेशन खुलताबाद तर्फे रोजगार मेळावा. 2 महिन्याचे निवासी प्रशिक्षण मोफत आणि लगेच पंचतारांकित इंडस्ट्रीमध्ये नोकरीची सुवर्ण संधी. लवकरच रजिस्ट्रेशन करा. दिनांक 6 जानेवारी 2024ला. स्थळ कैलास शिल्प, पोलीस अधीक्षक कार्यालय जवळ, छत्रपती संभाजीनगर येथे. Courses: basic hotel management, plumbing, electrical cum solar, nursing assistant, two wheeler mechanic, welding आदी निवासी कोर्सेस मोफत आणि लगेच नोकरीची संधी.